कोपरगाव तालुका हा आध्यात्मिक दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा तालुका मानला जातो. कोपरगाव तालुक्यात अनेक संत, महंत, ऋषी आदी या ठिकाणाहून तपश्चर्या करून ही भूमी अत्यंत पवित्र अशी भूमी मानली जाते. याच कोपरगावातून गोदावरी नदी देखील वाहते. अशी पवित्र भूमी, या भूमीला दक्षिण मध्य भारताची काशी देखील म्हटलं जातं. आध्यात्मिक दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असलेल्या या तालुक्यातून आज अत्यंत महत्त्वाची एक बातमी येत आहे. दैत्यगुरु शुक्राचार्य महाराज यांच्या मंदिरासंदर्भात एक बातमी आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये कोपरगाव शहरालगत बेड भागात असलेले दैत्यगुरु शुक्राचार्य महाराज यांचा इतिहास सर्व भारतीयांना माहितीच आहे. जगातील एकमेव मंदिर असलेले दैत्यगुरु शुक्राचार्य यांचं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये साफसफाई त्याचबरोबर या मंदिराचे कामकाज चालू आहे. सध्या महा श्रावण महिना आला आहे. या श्रावण महिन्यामध्ये भाविकांची या ठिकाणी मोठी गर्दी होत असते. त्यामुळे या ठिकाणी रिनोव्हेशनचे काम चालू आहे, डागडुजीचे काम चालू आहे. हे काम करत असताना या ठिकाणी एक ध्यान मंदिर आढळून आले आहे. हजारो वर्षांपासून असलेले हे ध्यान मंदिर असल्याचा दावा ट्रस्टच्या वतीने करण्यात येत आहे. मुख्य मंदिराचा जो गाभारा आहे त्या गाभाऱ्याच्या वरती एक छोटीशी खिडकी सारखा एक भाग होता. त्या भागामध्ये बघितला असता तो भाग, तो खिडकीचा भाग खोलल्यानंतर त्या ठिकाणी बारा बाय बाराची एक मोकळा बेस त्या ठिकाणी आढळून आला आणि त्या मध्ये अधिक माहिती करण्यासाठी त्या डोकून पाहिले असता त्यात एक छोटस ध्यान मंदिर असल्याचं पुढे येत आहे. हे गाभारा की ध्यान मंदिर असा प्रश्नचिन्ह उपस्थित होत असताना प्रथम दर्शनी हे ध्यान मंदिर वाटत असल्याचा दावा ट्रस्टींनी केला आहे. असं हे दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या मंदिरामध्ये ध्यान मंदिर सापडले आहे.
नमस्कार, जय शुक्राचार्य. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या तेवीस तारखेला आपण मंदिरामध्ये एक मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्या दिवशी मंदिरामध्ये गुरु शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आपण हाती घेतलेला आहे. त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आपण मंदिरामध्ये गाभारा दुरुस्तीचं काम, गाभारा सु सुशोभीकरण, गाभारा रिपेअरिंग आणि काम हाती घेतलं. शिवपिंडीचं रुद्रलेपना लेपनाचा कार्यक्रम हाती घेतलेला होता. हे काम करत असताना आम्हाला एक अशी गोष्ट आढळून आली की जी आम्हाला आपल्यापैकी मंदिरामध्ये कोणालाही माहीत नव्हती. मंदिराच्या इतिहासातही त्याची नोंद कुठे सापडलेली नव्हती. गाभारा दुरुस्ती करत असताना कळसाच्या बाजूला वरती सभामंडपाकडे सभामंडपाच्या वरती एक छोटासा एक छोटासा झरोका आम्हाला दिसला. तो झरोका उघडला असता गाभाऱ्याच्या समोर जे सभामंडप आहे आणि सभामंडपाची गच्ची आहे, ते सभामंडप आणि सभामंडपाच्या गच्चीमध्ये बारा बाय बाराची एक ओपन स्पेस आम्हाला सापडली. त्या ओपन स्पेस कंप्लीट म्हणजे जवळजवळ हजारो वर्षापासून तिला कोणी उघडली नसेल, काही नसेल, अतिशय स्वच्छ आणि कूल, एकदम थंड अशी ती ओपन स्पेस तिथे होती. आमचा असा कयास आहे की तिथे ध्यान मंदिर असावं, कारण ती ध्यानाला बसण्यासाठी जागा होती. मनुष्य ध्यानाला बसल्यानंतर कमीत कमी वरती एक ते दीड फूट जागा राहते, इतकं ते बारा बाय बाराची ती कंप्लीट ओपन स्पेस आम्हाला तिथे आढळून आली. याच्या अगोदर ती कोणालाही त्याची कल्पना नव्हती. गाभारा दुरुस्ती करत असताना अचानक ह्या ऐतिहासिक जागेचा आम्हाला शोध लागला. आम्ही ती जागा आता स्वच्छ करून घेतलेली आहे. तिथे व्यवस्थित पूजा अर्चा करून ती परत बंद करणार आहोत. ध्यान मंदिर म्हणून ती तशीच राहणार आहे, कारण तिला जाण्यासाठी वरती जाण्यासाठी जवळजवळ दहा बारा फूट वरती चढावं लागतं, नंतर चार फूटमध्ये जाऊन मग त्या गाभाऱ्यामध्ये उतरावं लागतं. त्यामुळे तिथे जाण्यासाठी कोणाला ॲक्सेस नाही आहे, तिथे जाता येणार नाही. फक्त ती जागा स्वच्छ करून त्याची पूजा अर्चा करून आम्ही ती परत बंद करून ठेवणार आहोत आणि त्याची नोंद आम्ही आमच्या रजिस्टरला आणि इतिहासात घेऊन टाकणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा त्याबद्दल काहीतरी माहिती मिळेल. या अशा पद्धतीने त्याची नोंद घेतल्या जाईल. धन्यवाद.